श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या शनिवार जया एकादशी आहे पा. तर उद्या आपल्याला एकादशीच्या दिवशी काही उपाय म्हणजेच पहा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्यामुळे पहा आपले सर्व नकारात्मकता किंवा वाईट बाधा नष्ट होतील पहा. कारण ह्या ज्या वस्तू आपण पाण्यामध्ये आंघोळीच्या टाकणार आहोत तर त्याने निगेटिव्हिटी म्हणजेच पहा नकारात्मकता कमी होत असते. तर आपल्याला ह्या आपण पाण्यात टाकून आंघोळ केल्यामुळं पण आपल्याला शत्रूचा त्रास पण कमी होतो पहा. आता आपण कसं म्हणतो जाणून बुजून शत्रू त्रास देतात म्हणजे हे माझं दुश्मन आहे किंवा म्हणजे हे शत्रू आहे, तर अशा ज्या गोष्टी असतात ना तो त्रास पण आपला कमी होतो पहा. कारण काही वस्तू अशा असतात की त्या निगेटिव्हिटी आपल्यातली कमी करत असतात. त्यामुळेच पहा आपल्याला असं अमुक एक तिथीच्या दिवशी जर आपण अशा काही उपाय केले, आता असं केल्याने खरंच तसं होतं का, तसं केल्याने खरंच असं होतं का, तर असं नाही पहा. आता आपण काय म्हणतो, गंगेमध्ये गेल्याच्यानंतर आपण तिथं स्नान करतो. गंगा स्नान म्हणजे आपले पाप धुवून जातात किंवा आपल्याला जर काही आजारपण असेल किंवा आपल्या शरीराला कुठली व्याधी असेल किंवा कुठे हाताला असं झालं आहे, पायाला तसं झालं आहे, म्हणजे कुठली काही व्याधी आहे तर ते काय करतो आपण त्या गंगेमध्ये स्नान करतो, मग ते बरं होऊन जातं. किंवा मग ते आपल्या असे लहानपणापासून किंवा आपण ऐकत आहोत की आपल्या आजी आजोबांपासून की या नदीमध्ये आंघोळ केली किंवा इथे इथे स्नान केलं की असं होतं, याच्यात आंघोळ केली की तसं होतं, तर ते खरं आहे पहा. कारण पहा आता आपल्याला गंगेमध्ये स्नान करणं होत नाही, तर मग आपण असं काय केलं की अशा अमुक एक तिथीच्या दिवशी पहा आपण आपल्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये पहा किंवा आपण कुठे फिरायला गेलो, आता आपण गाणगापूरला गेलो तिथल्या त्रिवेणी संगमचं समजा आपण थोडंसं गंगाजल आपण घरी घेऊन आलो, आपण नाशिकला गेलो तिथल्या त्र्यंबक नाशिक त्र्यंबकेश्वरला गेल्याच्यानंतर आपण तिथून थोडंसं गंगाजल घेऊन आलो. म्हणजे असं पहा आपण पैठणला गेलो, पंढरपूरला गेलो, तर असे जे आपण गंगाजल जर घेऊन आलो तर अशा अमुक एक तिथीच्या दिवशी म्हणजे कधी तुम्ही एकादशीच्या किंवा म्हणजे अशा बऱ्याचशा पहा आपण मी आता सांगत असते बऱ्याचशा वेळेला, तर आपण त्यावेळेला जर त्या गंगाजल पाण्यामध्ये ढाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्याला खरोखर गंगा स्नान केल्यासारखं आपल्याला त्याचं पुण्य पण मिळतं, त्याचा लाभ पण होतो आणि खरोखर आपल्याला आयुष्यामधला आपल्याला जे आपण नकारात्मकतेचा किंवा वाईट बाधेचा जो त्रास असतो तो खरंच कमी होत असतो आणि शत्रूचा पण त्रास कमी होत असतो. तर मग मी आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या तर त्यातली पहिली वस्तू मी हीच सांगणार आहे की आपण पूजा साहित्याच्या दुकानातून जरी गंगाजलची एक बॉटल आणली तरी आपण त्याच्यामध्ये थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं थोडं गंगाजल असं टाकायचं आहे. पहा गंगाजलने आंघोळ केलेली आपल्याला गंगा स्नान होतं डायरेक्ट पवित्र गंग गंगेमध्ये आपण कसं म्हणतो पवित्र स्नान झाल्यासारखं, त्यामुळे आपल्याला गंगाजल हे नक्कीच टाकायचं आहे.
सगळं दुःख पाप आपले सगळे धुवून जात असतात. त्यामुळे आपल्याला गंगाजल पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. ही पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे. यानंतर आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण खडे मीठ पहा, एक जाडं जाडं मीठ असतं पहा, त्याने आपण दृष्ट काढतो किंवा आता आपण ते लोणचं वगैरे बनवतो त्यावेळेला आपण तो जाडं जाडं मीठ आणतो किंवा आपण आता फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये पण टाकत असतो. तर आपल्याला ते जाडं जाडं मीठ आहे ना, त्याचे दोन चार खडे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि जर जाडं जाडं मीठ जर नाही भेटलं तर पहा सैंधव मीठ आहे, रॉक सॉल्ट पहा, तर ते आपल्याला ते आपल्याला मीठ त्याची थोडंसं असं थोडंसं चिमूटभर एक आपल्याला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. मग तुम्ही जाडं मीठ पण टाकू शकता किंवा रॉक सॉल्ट पण टाकू शकता. आता तुम्हाला दोन्ही जर नाही मिळलं तर आपलं नेहमीचं जे आपण रोज खातो जेवणामध्ये वापरतो ते मीठ टाकलं तरी चालेल. पण जो जास्त रिझल्ट म्हणजे जे जास्त काम करतं ना ते जाडं मीठ आहे आणि सैंधव मीठ आहे. तर ह्या सैंधव मिठापैकी किंवा जाड्या मिठापैकी तुम्हाला आवर्जून आपल्या घरामध्ये एक आपल्याला कुठला पण एक पुडा आपल्याला आणूनच ठेवायचा आहे. जाडं मीठ खाण्यासाठी सुद्धा आपल्या स्वयंपाकामध्ये खूप चांगलं आहे पहा. मग तुम्ही या दोन्हीपैकी कुठलंही एक मीठ घरामध्ये आणून ठेवा. तुम्ही फरशी पाप पुसताना पण त्याच्यामध्ये पण टाकू शकता आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये पण टाकू शकता. तर ह्या दोन्हीपैकी कुठलीही एक वस्तू आपल्याला काही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर पहा गोमूत्र. गोमूत्र हे गाईचं पहा, गाईचं गोमूत्र असतं ते आपल्याला डायरेक्ट ओरिजिनल म्हणजे जिथं कुठं गाय आहे त्या गाईचं मिळलं, शेजारी पाजारी गावाला कुठं जर मिळलं तर अतिशय चांगलं. आणि जर नाही आपल्याला गाईचं म मिळलं ताजं ताजं किंवा असं आपण गोमूत्राची सुद्धा बॉटल आणू शकतो. गुलाबजलसारखी गंगाजलसारखी बॉटल बॉटल भेटते ती गोमूत्राची, तर ती पण आपण गोमूत्राची एक बॉटल घेऊन येऊ शकतो. आणि ती पण आपल्याला दोन चार थेंब आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. कारण गाईच्या आपण म्हणतो गाई म्हणजे तेहतीस कोटी देव आहे गाईंचा अवतार, गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देव आहेत. तो खरोखर आपल्या तेहतीस कोटी देवांचा वास हा गाईमध्ये असतो. त्यामुळं गाईचं गोमूत्र आपण जर त्याने जर आंघोळ केली तर आपल्या सगळी निगेटिव्हिटी जी आहे ती आपली दूर होत असते. त्यामुळं आपल्याला गोमूत्रसुद्धा थोडंसं आपल्याला टाकायचं आहे. तर मी ही तिसरी वस्तू सांगितली आहे की गोमूत्र आपल्याला दोन चार थेंब चार पाच थेंब आपल्याला टाकायचं आहे. आता तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही टाका, पण मी तुम्हाला पाच वस्तू सांगते. तर हे झालं का गोमूत्र. यानंतर पहा तुरटी आहे, ती तुरटीसुद्धा निगेटिव्हिटी खेचते म्हणजे काढून टाकते आपल्याला. त्यामुळं आपल्याला नंतर ना तुरटीची थोडीशी पावडर करायची किंवा छोटे छोटे असे एकदम बारीक तुकडे करायचे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी तुरटीसुद्धा टाकायची आहे. पहा तुरटी टाकून जरी आंघोळ केली तरी पण त्याचा आपल्याला रिझल्ट भेटतो. तर त्यामुळे आपल्याला नंतर तुरटी एक टाकायची आहे. पहा जर तुम्हाला जी वस्तू भेटेल ती तुम्ही टाकू शकता. तर तुरटीसुद्धा आपल्या सर्व नकारात्मक वाईट बाधा आपल्यापासून दूर ठेवते आणि ते आपल्यापासून बाहेर काढते. त्यामुळं आपल्याला तुरटी पण टाकायचं आहे. खरंच तुरटी झाल्याच्यानंतर पाचवी वस्तू जी आहे ती आहे हळद. हळद पण आपल्याला थोडीशी चिमूटभर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद टाकून आपण जर आंघोळ केली तर आपला गुरुग्रहसुद्धा खूप स्ट्रॉंग होतो. कारण बऱ्याचशा वेळेला आपला कुंडलीतला गुरुग्रह जर खराब झाला असेल तर आपल्याला त्याचा खूपच वाईट रिझल्ट भेटतो पहा. कारण गुरु प्रत्येक आपण कसं म्हणतो, देव हा देव आहे, ह्या देवाचं मी करते, त्या देवाचं मी करते, हे सगळं तुम्ही करता. किंवा कुलदैवत जसं आपण करतो ना, पितृदेवांचं कुतु कुलदैवत जसं करणं गरजेचं असतं ना, त्याचप्रमाणे आपल्याला गुरुचा गुरुचा आशीर्वाद असणंसुद्धा खूप गरजेचं असतं. त्यामुळं पहा, आणि गुरुग्रह गुरुग्रह हा आपला बलवान होण्यासाठी पहा आपल्याला हळद टाकून आंघोळ करायची असते पहा पाण्यामध्ये. आणि गुरुवारच्या दिवशी कुठल्याही तुम्ही पिवळ्या वस्तू दान करा किंवा पिवळ्या वस्तू तुम्ही कपडे अंगावर घाला किंवा पिवळ्या वस्तू तुम्ही खायच्या, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत गुरुग्रह हा गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची कुठलीही वस्तू किंवा तुम्ही हळद विकत आणत जा गुरुवारच्या दिवशी, असा बराचसा संबंध गुरुग्रहाशी आहे, त्याने आपला गुरुग्रह हा चांगला होत असतो. तर मी ह्याच तुम्हाला पाच गोष्टी सांगितल्या की आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. पहिलं सांगितलं की आपण गु गंगा स्नान के केल्यासारखं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. दुसरं सांगितलं खडे मीठ किंवा सेंधव मीठ टाकायचं. त्यानंतर आपण तुरटी पाहिली, त्यानंतर पहा आपण गोमूत्र पाहिलं आणि त्यानंतर पहा लास्टला आपण हळद पाहिली. तर हळदसुद्धा निगेटिव्हिटी बरीचशी कमी करत असते, त्यामुळं हळदसुद्धा आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ एवढाच होता की उद्या शनिवार आहे, जया एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय वस्तू टाकायच्या आहेत त्याबद्दल आज आपण व्हिडिओ पाहिला. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.